Hello dear student, welcome to the class, welcome to the RK Pharma. So तुम्ही लास्ट इयर जो एक्झामिनेशन दिला आहे, अन्न व औषध प्रशासन FDA examination जी दिलेली होती सिनियर टेक्निकल लिस्ट, यामध्ये मेरिट लिस्ट आऊट झालेली आहे. तर आता यामध्ये कुणाचं सिलेक्शन झालेलं आहे आणि कुणाचं नाही झालेलं आहे, ठीक आहे, काहींना कन्फ्युजन असेल तर या व्हिडिओमध्ये, या लेक्चर्समध्ये आपण ते बघू की कुणाचं सिलेक्शन नेमकं झालेलं आहे. ठीक आहे, बघा ही जी आहे फर्स्ट लिस्ट, यामध्ये दिलेलं आहे लिस्ट ऑफ सिलेक्टेड कॅन्डिडेट, ज्यांचं सिलेक्शन ऑलरेडी झालेलं आहे. ठीक आहे, हे सिलेक्टेड लिस्ट आहे. यामध्ये बघा हा जो स्टुडंट आहे सुर्वे, रोहित सुर्वे, ज्याला की 178.46 marks obtain झालेले आहे सिनियर टेक्निकल असिस्टंट या एक्झामिनेशन्समध्ये, बट स्टील या स्टुडंटचा रिझल्ट त्यांनी राखून ठेवलेला आहे. याचं सिलेक्शन अजूनपर्यंत कन्फर्म झालेलं नाही आहे आणि इथे लिहून पण दिलेलं आहे त्यांनी, ठीक आहे, विथहेल्ड म्हणून. तर आता यानंतर बघा ही जी आहे पायल भोसले, ओपन फिमेल आहे आणि इथे तुम्हाला सात कंटिन्युअसली हे दिसतं आहे की रँकिंग दिसते आहे तुम्हाला. ठीक आहे, इथे जे 1 1 2 2 1 हे काय आहे ते आपल्याला बघायचं आहे नेमकं. ठीक आहे, बघा ही जी पायल भोसले आहे हिचं सिलेक्शन, ही कॅन्डिडेट आहे SEBCची, बट हिचं सिलेक्शन झालेलं आहे ओपन फिमेलमध्ये, जिची रँक आहे फर्स्ट. काय आहे? रँक फर्स्ट आहे. सेकंड बघा यशस्वी चव्हाण, फिमेल, OBCमधनं हिने अप्लाय केलेलं होतं, हिला 168.65 मार्क्स आहे आणि हिचं ओपन फिमेल सेकंड रँक हिची ओपन फिमेलमध्ये गेलेली आहे. Got it. नंतर बघा हा जो मुलगा आहे सागर कोले, हा गेलेला आहे ओपन जनरल 2मध्ये. हा जनरल 2मध्ये का गेलेला आहे? कारण हा रोहित जो आहे तो ओपन, रोहितच आहे ना, रोहित जो आहे तो ओपन जनरलमध्ये फर्स्ट रँक त्यांनी प्राप्त केलेली आहे. ठीक आहे, आणि याला जर काही प्रॉब्लेम येतो आहे, रोहित सुर्वेचा जर काही काही प्रॉब्लेम आला सपोज, तर हा जो आहे सागर कोले याला फर्स्ट रँक देण्यात येईल. ठीक आहे, आता या स्टुडंटबद्दल काय त्यांना काय करायचं आहे किंवा कुठे डॉक्युमेंटेशनमध्ये काय अजूनपर्यंत हा काही झालेलं नाही आहे. फायनल हा पण होऊ शकतो किंवा नाही पण होऊ शकत, या रिगार्डिंग मला माहीत नाही, बघू समोर काय ते. ठीक आहे, तर आता तुम्ही तुमच्या कास्टनुसार बघू शकता की एखादी OBCची फिमेल आहे किंवा मेल आहे, त्याचा रँक कुठला आहे. बघा हा सचिन आहे, हा सचिनचा रँक आहे OBC जनरलमध्ये फर्स्ट. आता तुम्ही जनरल आणि फिमेल दोन टाईपमध्ये फॉर्म फिल करता. एक महिलामध्ये असतं आणि एक सामान्यमध्ये असतं. नंतर पुन्हा खेळाडूमध्ये असेल, प्रकल्पग्रस्तमध्ये असेल, असे लिस्ट डिनोट केल्या जातं. ठीक आहे. एक्स सर्व्हिसमॅन असेल तर हा जो आहे candidate general OBC general candidate 159.84. ठीक आहे. नंतर ही बघा, OBC female candidate, female rank first आहे हिची. कोण आहे? पूजा नवाडे, OBC candidate आहे, 150.57, OBC female rank first. OBC female rank टूमध्ये कोण आहे? ए आहे योगेश्वरी भोयर, 147.42. ठीक आहे. असा तुम्हाला तुमचा रँक इथे चेक करायचा आहे. रँक जर चेक करायचा असेल तर अदरवाईज ही जी आहे फर्स्ट लिस्ट जी आहे, जी तुम्हाला दिसते 37 नंबरपर्यंत, ही सिलेक्टेड कॅन्डिडेट आहे. सिलेक्टेड एक प्रोव्हिजनल लिस्ट आहे, असं नाही की तुमचं सिलेक्शन इथे झालेलं आहे. जर तुम्ही तुमचं डॉक्युमेंट कम्प्लीटरित्या त्यांना परिपूर्णरित्या तुम्ही प्रोव्हाइड करत नसेल, व्हेरीफाय होत नसेल at the time of DV, तर ते तुम्हाला डिस्क्वालिफायसुद्धा करतात. नेक्स्ट बघा, इथे दिलेलं आहे, स्टार मार्क दर्शवण्यात आलेल्या उमेदवाराचे निकाल रिझल्ट विथ हेल्ड राखून ठेवण्यात आलेले आहेत. सेकंड बघा, वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिले असा अर्थ होत नाही. ठीक आहे. ते काही सिम्पल आहे, DVमध्ये ते डॉक्युमेंट व्हेरीफाय करतात. नंतर बघा, उमेदवाराची अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवाराची ओळख, कागदपत्रे, प्रमाणपत्र पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचे प्रमाणपत्र समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सादर केलेल्या प्रमाणपत्राची सक्षम प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच करण्यात येणार आहे. उमेदवाराने सादर केलेली माहिती चुकीची अथवा खोटी आढळल्यास अगर समांतर आरक्षणाबाबतचे प्रमाणपत्र संबंधित सक्षम प्राधिकारी यांनी अवैध म्हणजे व्हॅलिड नसेल, जसं नॉन क्रिमी वगैरे असतं, कास्ट व्हॅलिडिटी तर काही सॉरी, कास्ट सर्टिफिकेटचं काही प्रॉब्लेम नसतं, बट जी नॉन क्रिमिनल वगैरे असतं याचं व्हॅलिडेशन असतं. तर इथे जर तुम्ही लास्ट अपलोड केलेला असेल, जसं तुम्हाला 2024मध्ये हा फॉर्म तुम्ही फिल केला आणि तुम्ही जर 23मधला जो अपलोड केला असेल जुना एक्सपायर झालेला, जो की एक्सपायर होऊन जातो 30 मार्च 2024, आणि याआधी जर ती ॲडव्हर्टिजमेंट असेल तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. FDAची ॲडव्हर्टिजमेंट 31 मार्च 2024च्या आधीची असेल तर ठीक आहे. पण जर ही 1 एप्रिलची असेल तर तुम्हाला या डेटमध्ये म्हणजे 1 एप्रिल 2024पासनाची जी करंट फायनान्शियल इयर असतं तिथनं तुम्हाला ते पाहिजे असतं. ठीक आहे.
तर ही झाली आपली सिलेक्टेड कॅन्डिडेट. नंतर बघा, जी ओपन लिस्ट आहे, waiting list, open candidate, open general, ही बघा ही आहे. जर त्यापैकी कुणाचं सिलेक्शन झालं नाही किंवा ऑलरेडी कुठे सिलेक्टेड आहे, त्यांनी जर रिझाईन ऑप्टिंग आउट केलं तर मग हा जो आहे हा लिस्ट आहे, यामधनं स्टुडंटला प्रेफर केला जातो. तर बघा, ही सिनियर टेक्निकल असिस्टंट लिस्ट आहे, जी की जनरल ओपन आहे, ज्यामध्ये अनिकेत सहारे OBC 152 marks आहे आणि जो ओपन जनरलमध्ये आहे. ठीक आहे. तर ही अशी लिस्ट आहे जी तुम्हाला इथे चेक करायची आहे. Got it? नंतर आता बघूया आपण जो आपला केमिकल ॲनालिस्टचा झालेला होता त्याचा बघू. ठीक आहे. आणि या कट ऑफबद्दल मी खूपदा तुम्हाला म्हटलं होतं की याचा थोडा कट ऑफ कमी जाईल as compare to the chemical analyst. तर बघून घ्या. ठीक आहे. काही काही हुशार विद्यार्थी राहतात, नाही इतका जाणार नाही. ठीक आहे. ही बघा, ही सेकंड आहे ॲनालिटिकल केमिस्ट, जी की आहे ग्रुप बीची पोस्ट. यामध्ये सिलेक्टेड कॅन्डिडेट आहे. पुन्हा इथे बघा, प्रीतम बोरसे, सोनवणे कृष्णा आणि दिवेश पाटील यांचा रिझल्ट, पुन्हा हा जयेश यांचा रिझल्टसुद्धा होल्डवर ठेवलेला आहे त्यांनी. ठीक आहे. बाकी कॅन्डिडेट स्वतः आपण ही लिस्ट चेक करा आणि यांचं पण I hope की सर्वांचं सॉल्व होऊन जावं. ठीक आहे. हा जसा OBC candidate आहे, याला 180 मार्क्स आहे, ओपन जनरलमध्ये गेलेला आहे. नंतर ही साक्षी ओपन फिमेलमध्ये गेलेली आहे, जिला 178 मार्क्स आहे. नंतर हा OBCचा कॅन्डिडेट आहे. त्यानंतर याला रँक प्राप्त झालेली आहे, याचा स्कोअर आहे 173. ठीक आहे. याप्रमाणे तुम्हाला ही लिस्ट चेक करायची आहे. बघा, जसं की OBC female Yashashri Chavan, OBC female किती रँक, किती मार्क्स आहे? 159. मी सांगितलं होतं 160च्या जवळपास जातील. ठीक आहे. तर सेम इथे पण तेच असणार आहे, स्टार मार्क आहे, त्यांचं काही व्हेरीफाय केल्या जातील, होऊ शकतं काही प्रॉब्लेम असेल ते व्हेरीफाय करून किंवा तुम्हाला मेल येईल. ठीक आहे. या जो कॅन्डिडेट आहेत, 19 कॅन्डिडेट्स आहे, या 19 कॅन्डिडेट्समध्ये ज्यांचं कुणाचं नाव असेल त्यांना मेल येईल, पर्सनली मेल येतं, टेक्स्ट येतं, टेक्स्टची वेट करू नका, मेल येतं. ठीक आहे. काही अपडेट आला तर मी तुम्हाला ग्रुपमध्ये प्रोव्हाइड करेल. नंतर मेल चेक करत राहा. ठीक आहे. आणि ही आहे तुमची वेटिंग लिस्ट. ठीक आहे. ज्या पण कॅन्डिडेटचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे त्यांनी होप सोडू नका बरं, वेटिंग लिस्टमध्ये सिलेक्शन होतं. ठीक आहे.
So congratulations all of you. ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, वेटिंग लिस्टमध्ये आहे, हताश होऊ नका. DMER result आणखी बाकी आहे. DMER रिझल्टबद्दल थोडं बोलायचं असल्यास उद्या आणि परवा 12 ऑक्टोंबर आणि 13 ऑक्टोबरला, ठीक आहे, DMERच्या ज्या उर्वरित एक्झामिनेशन्स आहेत त्या उद्याला आणि परवाला होणार आहे. तर यानंतर याची एक्सपेक्टेड जी आन्सर की आहे ती आपण एक्सपेक्ट करू शकतो 16 to 18 बिटवीनमध्ये. ठीक आहे, 16 to 18 बिटवीनमध्ये याची आन्सर की आउट होऊ शकतं, चान्सेस आहे, बट बघू की काय होतं. ठीक आहे, सो क्लासला लीव करण्याआधी क्लासला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, and all the best for your result. Thank you for watching.